सर। बाई, आमचे एक जवाहरनगर ब्रांचनी सीसीटीव्ही तपासणी केल्यानंतर त्यांना निष्पन्न झाला की आरोपी अमोल गलाटे आणि मंगेश शहाने त्यामध्ये इन्वॉल्व्ह होते बरेच दिवसापासून ते फरार होते एम पीडीए सुद्धा त्यांच्यावर जुलै महिने मध्ये दोन हजार चोवीस मध्ये झाला होता त्याच्यानंतर अनालिसिस केल्यानंतर त्यांना असं कळालं की तो आरोपी जालना जिल्ह्यामध्ये परतून जे एम एफ सी कोर्टकडून एम सी आर केलेला आहे तो त्यांनी इथून आपले कोर्ट आणि त्यांच्या कोर्टमधून पत्र व्यवहार करून आरोपीला इथे ट्रान्सफर करून घेतला आणि आरोपी सध्या आमची कस्टडीमध्ये आहे आत्तापर्यंत एकूण अकरा ऑफेन्सेसची त्यांनी आमच्यासमोर कबुली दिलेली आहे त्यामध्ये सात ऑफेन्सेस जवाहर नगरचे आहेत दोन ऑफेन्स उस्मानपुराचे आहेत आणि दोन नगरचे आहेत आतापर्यंत एकशे सत्तावीस अमोल गलाटे आहे त्याच्यावर एम पी डी ए ऑलरेडी सीपी ऑफिस कडून ऑर्डर झालेला आहे त्याच्या आता हे तपास मध्ये आम्ही आणखी काय निष्पन्न होऊ शकते त्याचा शोध आम्हाला ते आमचा शोध चालू आहे अमाल अमोल गलाटेवर 45 चे वर ऑफेन्सेस दाखल झालेले आहेत आणि ते ऑफेन्सेस आपले शहरमध्ये आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखल झालेले आहे ऑफेन्सेस चेन स्नॅचिंग खूप चांगली प्रकारे हे कारवाई केलेली आहे त्यामध्ये इंचार्ज शर्माळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस खिलारे एस आई शिंगाने हेड कॉन्स्टेबल पवार हेड कॉन्स्टेबल श्रीसागर हेड कॉन्स्टेबल बनकर आणि पोलीस कॉन्स्टेबल मारुती गोरे त्यांनी हे चांगलं काम केलेलं आहे त्यासाठी मी सगळ्यांना अभिनंदन करतो धन्यवाद चेन स्नॅचिंगच्या प्रमाणात आता कमी येईल असा अंदाज वाटतोय yes, चेन स्नॅचिंगचं डिटेक्शन खूप महत्त्वाचं आहे डिटेक्शन आम्ही केले तर नक्की त्यामध्ये कमी होते डिटेक्शन केले रिकव्हरी होते तर त्यामध्ये शिक्षाचं प्रमाणसुद्धा वाढते आता हे खूप मोठा गुन्हेगार आम्ही पकडलेला आहे आणि आम आमचा प्रयत्न चालू राहणार जेणेकरून आपण हे सगळे गुन्हेगाराला आतमध्ये टाकू शकतो मी आवाहन काय करणार महिलांना वगैरे या सगळं महिलांना मी सर्वप्रथम आवाहन करतो की बरेचदा लोकबाग असा म्हणतात की समोर पोलीस आहे समोर नाकाबंदी चालू आहे आणि ते तुम्हाला सांगतात की आम्ही पोलीस आहे तुम्ही हे जे दागिने आहे तुम्ही तुमचे खिशात ठेवा तुमचे बॅगमध्ये ठेवा आणि ते त्या वेळेस ते दागिने बदलून ऑरिजिनल दागिने करून घेऊन जातात आणि फेक दागिने त्यांच्या बॅगमध्ये ठेवतात तो सगळेजण आपल्या शहरमध्ये जे माझा मेसेज ऐकत आहे तो असा कुठल्याही प्रकारच्या फेक पोलीसवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि दुसरा तुम्ही ज्वेलरी घालताना तुम्ही लक्ष द्या की ज्वेलरी तुमची पाहिजे आणि तुमचे चेन स्नॅकिंग झाली पोहोचले पाहिजे जेणेकरून आपण नाकाबंदी करून आणि पकडू शकतो तर तुमच्याकडून त्यामध्ये उशीर झाला तक्रार द्यायला तोपर्यंत आरोपी पडून जातो तो तुम्हाला हेच रिक्वेस्ट राहील इधर तुम्ही एक बारा डायल करा किंवा पोलीस स्टेशनला संपर्क करा जेणेकरून आम्ही तात्काळ त्यामध्ये दखल देऊ आपला परिचय नाव सर आणि मी आय पी एस नंदिन कामत सध्या सी पी झोन टू छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस